नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मध्यंतरी संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमामध्ये अर्थात Sharad Pawar हे तिथे उपस्थित होते, खासदार शाहू छत्रपती हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक पत्रकार Dnyanesh Maharao यांनी देवी देवतांचा अपमान केला. मी अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये आणि द्वेषपूर्ण अशा भाषेमध्ये त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला, श्री स्वामी समर्थांचा अपमान केला. या दोघांबद्दलही महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्रातली जनता जी आहे ती प्रभू श्रीरामाबद्दल, श्री स्वामी समर्थांबद्दल किती श्रद्धा बाळगते याचं भान महारावांना असणारच, पण तरी देखील हिंदुद्वेष्टा स्वभाव असल्यामुळे त्यांनी अत्यंत घाणेरड्या भाषेत या दोन्ही देवतांवर घाणेरडी टिप्पणी केली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक संतापाचं वातावरण निर्माण झालं. अनेक ठिकाणी आंदोलनं झाली, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आणि त्याचबरोबर काही ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढे काय कारवाई होते माहिती नाही, पण वातावरण एवढं संपूर्ण महाराष्ट्रात पेटलं. हे जे व्हिडिओ आहेत महाराव यांचे ते सगळीकडे व्हायरल झाले आणि त्याच्यावर सुद्धा सर्वसामान्यांनी सुद्धा अत्यंत तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे, संताप व्यक्त केलेला आहे. तर एवढं सगळं घडत असताना ही सगळी बाब शरद पवारांच्या समोर घडलेली आहे. शाहू छत्रपती जे आहेत ते तिथे उपस्थित आहेत, म्हणजे एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच ब त्या ठिकाणी उपस्थित आहे असा म्हणायला हरकत नाही. त्या पक्षालाही त्याची जाणीव आहे. पण याच पक्षामधले खासदार Amol Kolhe यांना मात्र अजिबात माहिती नाही. जेव्हा एके ठिकाणी एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना विचारलं की हे जे Dnyanesh Maharao आपल्या देवी देवतांबद्दल किंवा महाराष्ट्रामध्ये जे लोक श्रीरामावर श्रद्धा ठेवतात, श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवतात, असे असंख्य लोक आहेत, तर त्यांच्या त्या देवी देवतांवर किंवा त्यांच्या या श्रद्धेवर अशा पद्धतीने अभद्र टिप्पणी महाराव करतायत, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर त्यावर काय म्हणतात ते पहिल्यांदा आपण ऐकूया Amol Kolhe.
अरे बाळा, जर मी ऐकलंच नाही स्टेटमेंट, अरे मी ऐकणं कंपल्सरी नाही ना. आज पंतप्रधान मोदीजी काय म्हणाले ऐकलंस का तू? हेच तुला माहित नाहीये, हेच मी सांगतो. नाही ऐकलं असू शकतं ना यार, काहीतरी काय करता.
अहो, Dnyanesh Maharao कुठल्या तरी कार्यक्रमात काहीतरी बोलले, त्यांच्यावर माझं म्हणणं काय? मी म्हटलं मी ऐकलंच नाहीये, खरंच मी ऐकलं नाहीये.
तर Amol Kolhe याच्यात काय म्हणाले, त्या व्यक्तीला भेटल्यानंतर ते म्हणाले की तुम्ही मोदींचा व्हिडिओ ऐकलेला आहे का? तर ती व्यक्ती म्हणाली की मी काय मोदींचा व्हिडिओ ऐकलेला नाही, मोदींचं भाषण ऐकलेलं नाही. तेव्हा Amol Kolhe म्हणतात की जर तुम्ही मोदींचं भाषण ऐकलेलं नाही तसंच मी सुद्धा महारावांचं भाषण ऐकलेलं नाही, मलाही माहिती नाही ते काय म्हणाले, त्यामुळे हा वाद घालण्यात काय अर्थ नाही. पण Amol Kolhe आणि ती जी व्यक्ती आहे समोरची यांच्यात जो फरक आहे तो लक्षात घेतला पाहिजे. ती व्यक्ती जी आहे ती सर्वसामान्य व्यक्ती आहे, तिच्या मनामध्ये प्रभू श्रीरामाबद्दल किंवा स्वामी समर्थांबद्दल श्रद्धा असेल आणि त्या व्यक्तीला जर हा व्हिडिओ महारावांचा समर मिळाला असेल, त्याने बघितला असेल, त्याच्या मनात स्वाभाविकच संताप असणार. आणि अशी व्यक्ती जेव्हा एका लोकप्रतिनिधीला विचारते की हे जे चाललेलं आहे, या व्हिडिओमधून जो अपमान करण्यात आला आहे या देवी देवतांचा, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याविषयी बोललं पाहिजे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? तेव्हा Amol Kolhe म्हणतात ते मला माहितीच नाही, मी ऐकलंच नाही. म्हणजे मोदींचे व्हिडिओ जे आहेत त्यांची भाषणं Amol Kolhe ऐकतायत आणि ते ऐकली पाहिजेत त्यांनी, कारण ते खासदार आहेत विरोधी पक्षातले, त्यांनी ऐकली पाहिजेत. पण महाराष्ट्रामधले ते खासदार आहेत, ते केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार नाही आहेत, तर ते महाराष्ट्राचे खासदार आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही घडत असतं त्याविषयी ते जागरूक असले पाहिजेत. महाराष्ट्रामधली जनता किंवा काही गट जे आहेत ते रागावलेले असतील, संतप्त असतील, तर ते कशामुळे संतप्त आहेत, काय नेमकं त्यांच्या मनात आहे? आणि महारावांचा व्हिडिओ असा नाही की तो फक्त त्या व्यक्तीने बघितला, असंख्य लोकांनी तो बघितलेला आहे, व्हायरल झालेला आहे. मग अशा वेळेला अमोल कोल्हेंना असा व्हिडिओ सापडलाच नाही, त्यांनी बघितलाच नाही, असं होऊच शकत नाही. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये स्वतः Sharad Pawar आहेत. संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात Sharad Pawar उपस्थित राहतात, शाहू छत्रपती उपस्थित राहतात आणि त्या कार्यक्रमाबद्दल Amol Kolhe यांना काहीच माहिती नाही. असं कसं होणार? म्हणजे अमोल कोल्हेंना मोदींचं काय भाषण आहे, मोदी काय भाषणात बोलले हे माहिती आहे, पण Sharad Pawar कुठल्या कार्यक्रमात होते, शरद पवारांच्या समोर काय बोलले महाराव हे माहिती नाही. हे कितपत पटेल लोकांना? त्यामुळे समोर घडतंय, घडलेलं आहे माहिती असणारच अमोल कोल्हेंना, पण ते त्यावर बोलू इच्छित नाहीत. मग त्यापेक्षा स्पष्ट सांगायचं त्यांनी की बाबा मी ऐकलेलं आहे पण मी याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आता खरं तर लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी जसं म्हटलं असतं तरी तेही चुकीचं असतं, कारण लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी यावर बोललंच पाहिजे. स्वतः Amol Kolhe हे अनेक वेळेला आपल्याला देवळामध्ये जाताना दिसतात, त्र्यंबकेश्वरला सुद्धा दर्शनासाठी जाताना आपल्याला पाहिलेले आहे आपण. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये देवी देवतांबद्दल श्रद्धा आहे, ते आध्यात्मिक विचारांचे आहेत असं धरून चालू आपण. मग अशा वेळेला कोणी अपमान अशा पद्धतीने करत असेल ज्या पद्धतीने महारावांनी केलेला आहे, कोणाच्याही मनामध्ये संताप येईल. भलेही ती व्यक्ती श्रीरामाचं कदाचित श्रद्धा श्रीरामाबद्दल प्रेम असेल किंवा स्वामी समर्थांबद्दल प्रेम असेल किंवा नसेल सुद्धा, तरी देखील ती व्यक्ती आध्यात्मिक असेल तर त्या व्यक्तीला राग हा येणारच. मग अशा वेळेला एवढं सगळं अपमानजनक बोलणाऱ्या महारावांबद्दल अमोल कोल्हेंना राग का येऊ नये? आला पाहिजे त्यांना राग. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते ज्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत तिथून खासदार म्हणून निवडून आलेत, अनेक लोकांनी त्यांना, लाखो लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे, त्यातून ते निवडून आलेली आहेत. यापैकी अनेक लोक असे असतील ज्यांचं श्रद्धास्थान श्री swamisamarth असतील, अनेकांचं श्रद्धास्थान हे shreeram असतील, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे मग तुमचं? तुम्हाला ज्यांनी मतदान केलं ते काय सगळे भाजप विरोधी असतील तर ते ठीक आहे, पण ते shreeram विरोधी किंवा श्री स्वामर swamisamarth विरोधी असतील असं नाही आहे. त्यांनाही श्रद्धा त्या त्या सगळ्या देवी देवतांवर असेलच, त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या श्रद्धांचा जर अपमान होत असेल तर त्याविषयी बोललं पाहिजे. ते कधी बोलणार? महारावांचं ठीक आहे, त्यांनी आपल्या सगळ्या श्रद्धा ज्या आहेत ते शरद पवारांच्या चरणी वाहिलेल्या आहेत. मी यावरनं नुसतं बोलत नाही की त्या त्यांनी त्यांच्यासमोर हे सगळं अपमानजनक बोललं म्हणून. त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळणार म्हणजे आपल्याला जणू ऑस्कर मिळणार असं ते म्हणालेले आहे. म्हणजे त्यांच्या श्रद्धा या सगळ्या शरद पवारांच्या चरणी वाहिलेल्या आहेत. त्यांच्या दृष्टीने Sharad Pawar हेच देव आहेत. आणि खरं तर शरद पवारांनी म्हटलेलं आहे की मी देवांचा बाप आहे, त्यामुळे त्या अर्थाने देव वगैरे सगळं झूट आहे महारावांसाठी. त्यांच्यासाठी एकच देव आहे ते म्हणजे Sharad Pawar. मग अशा व्यक्तीबद्दल जे हिंदूंच्या देवी देवतांचा अशा पद्धतीने अपमान करतात, श्रद्धांचा अपमान करतात आणि अशा वेगवेगळ्या देवी देवतांवर स्वतः Amol Kolhe श्रद्धा ठेवतात, त्या अमोल कोल्हेंना राग यायलाच पाहिजे की नाही? पण त्यांनी हे सरळ हात वर केले की मी बघितलाच नाही कार्यक्रम, मी महारावांचं वक्तव्यच बघितलं नाही, हे पटण्यासारखंच नाही. आणि समजा त्यांनी बघितलं नसेल त्यावेळेला, प्रत्यक्ष व्हिडिओ बघितला नसेल, ऐकलं असेल कदाचित, किंवा आंदोलनांची वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं घडतायत त्याच्या बातम्या ऐकल्या असतील, पाहिल्या असतील, पण निदान ऐकायला तर पाहिजे. नंतर तरी ऐकू शकता की बा महाराव नेमकं काय म्हणाले, ती योग्य आहे की अयोग्य आहे, याचं तर भान असलं पाहिजे. आणि ते बघावं त्यांनी की काय नेमके महारावांनी गुण उधळलेले आहेत हिंदूंच्या श्रद्धास्थानांबद्दल, आणि मग आपली टिप्पणी द्यावी आणि ती द्यायलाच पाहिजे की अशा पद्धतीने अपमानजनक बोलणं ठीक आहे, तुमची श्रद्धा नसेल, तुम्ही मानत नसाल, तुम्ही नास्तिक असाल, तुम्ही आणखी कुठल्या देवी देवतांना मानत असाल, महापुरुषांना मानत असाल, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
पण तुम्ही जे मानता आणि दुसरे जे मानतात ह्याच्यात फरक असला तरी दुसरे ज्या कोणत्या महापुरुषांवर श्रद्धा ठेवत असतील, देवी देवतांवर श्रद्धा ठेवत असतील, त्यांचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिलेला नाही. तर त्याबद्दल तरी बोललं पाहिजे अमोल कोल्हेंनी. एरवी मोदींवर टीका करणं, लोकसभेमध्ये भाषणं गाजवणं, सरकारची कशी कोंडी केली अमोल कोल्हेंनी याचं कौतुक तिथे केलं जातं. तसंच आपल्या मतदारसंघातल्या असे अनेक लोक आहेत ज्यांची श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल, श्रीरामावर श्रद्धा असेल, त्यांच्याही श्रद्धांचा अपमान झालेला आहे, त्याविषयी आता त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून तो व्हिडिओ बघा तुम्ही महारावांचा आणि ठरवा, अमोल कोल्हेंनी ठरवावं की महारावांनी बोललेलं योग्य आहे की नाही. ते भलेही शरद पवारांच्या समोर बोलले असतील पण तरी अमोल कोल्हेंनी यावर बोललं पाहिजे, तरच त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या लोकांचं जे काही मत आहे त्याचा सन्मान राखला असं म्हणता येऊ शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.